एक साथ विश्राम, एक साथ सब. आज या ठिकाणी आपण आज सत्तरावा प्रजासत्ताक दिन व एकोणसत्तरावा वर्धापन दिन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. त्या निमित्ताने भारतीय जे स्वातंत्र्य आपल्या या ठिकाणी भेटलेलं आहे ते खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण आज देशामध्ये, देशाच्या बाहेर या ठिकाणी साजरा करत आहोत. ज्या महात्म्यांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी देशासाठी बलिदान दिलं या लोकांच्या स्मृती म्हणून या ठिकाणी आपण आज त्यांची आठवण म्हणून आपण या ठिकाणी आज हा सण मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा करत आहोत. आजचं या ठिकाणी ध्वजाचं अनावरण gurumauli अण्णासाहेब मोरे यांनी या ठिकाणी करावं असं त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. एक साथ रोज का सलामी, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर. एक साथ हाथ नीचे. वंदे मातरम गीत शुरू कर.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति दर्शाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होवे प्रण पूर्ण हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा।
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा, भारतीय प्रजासत्ताक दिनाचा एक साथ विश्राम.
श्री स्वामी समर्थ. आज आपण भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी या पवित्र ध्वजाला वंदन करण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. अखिल भारतीय अंगणामध्ये परमपूज्य gurumauli ंच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालं आणि आजचा हा दिवस एक पवित्र सण म्हणून साजरा करावा हा एक आध्यात्मिक संदेश स्वामी समर्थ सेवा मार्गात नेहमीच दिला जातो आणि त्याप्रमाणे राष्ट्रीय सण ही अतिशय आनंदाची बाब आहे. या भारतभूमीसाठी, भारताच्या सार्वभौम स्वायत्तेसाठी ज्यांनी ज्यांनी बलिदान दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी त्याग केलेला आहे, त्या सर्वांचं पवित्र स्मरण या निमित्ताने आपण करतो आणि आपली भारतीय संस्कृती, आपला धर्म, आपला देश याविषयी निष्ठा, प्रेम, आदर ठेवून जे जे विद्वान आहेत, जे जे तत्वचिंतक आहेत, या सगळ्यांचं स्मरण करून या सगळ्यांना आपण वंदनच करतो. अशा या राष्ट्रीय उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी येणं आणि ध्वजाला मानवंदना देणं ही आपल्या सर्वांच्या दृष्टीने अभिमानाची बाब आहे. असो, आता आपण या ठिकाणी घोषणा देणार आहोत.
धर्म की धर्म की अधर्म का अधर्म का प्राणियों में प्राणियों में राष्ट्र का राष्ट्र का भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. swami samarth gurumauli की जय. भारत माता की जय. महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री महामाता की जय. श्री महामाता की जय. श्री अंबा माता की जय. जय.